Komal's Kitchenमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे लसुणी मेथी. तर आपण आता रेसिपीला स्टार्ट करत आहोत. तर मेथी घ्यायची आहे, छान तिला वॉश करून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने. त्यानंतर त्यासाठी लागणार आहे आपल्याला शेंगादाणे, तीळ घेतलेले आहे, धने घेतलेले आहे, डाळीचं पीठ आणि लसूण. लसूणचा जास्त प्रमाणात आपण वापर करणार आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि लाल तिखट, हळद आणि आपल्याला काळा मसाला लागणार आहे. त्यानंतर आपण आता पहिलं लसूण कट करून घेणार आहे. तर बघा, अर्धा लसूण आपल्याला असा उभा कट करून घ्यायचा आहे. दाखविल्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचा आहे आणि बाकीचा लसूण हा भाजीला फोडणी देतो त्याप्रमाणे ठेवायचा. तर त्यानंतर आपण आता हे सर्व मसाले भाजून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता लसूण अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता धने, तीळ आणि शेंगादाणे यांना छान भाजून घेणार आहेत. तर बघा, सगळ्यात पहिला आपण धने भाजून घ्यायचे, जास्त काही भाजायचे नाही आहे, नॉर्मल आपण आता हे भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे धने भाजून झाले. आपण त्याला आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यानंतर तीळ भाजून घ्यायचे. तर बघा, तीळही थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण ज्यामध्ये धने टाकले आहे त्यामध्येच आपण हे ॲड करून घ्यायचं. शेंगादाणे तर आम्ही भाजूनच ठेवलेले होते, परंतु परत थोडेसे भाजून घेत आहे. तर बघा, शेंगादाणे थोडेसे भाजल्यानंतर आपण त्यामध्येच ॲड करून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण पीठ घेतलेलं होतं डाळीचं, तेही आपण भाजून घ्यायचं, तेही यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सर्व वाटण रेडी करून घ्यायचं आहे आणि ते थोडंसं थंड होईपर्यंत आपण आता इकडे थोडीशी मेथी परतवून घेणार आहेत. तर बघा, कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे, लसुणी मेथी आहेत. तर त्यानंतर आपण जिरे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर थोडासा हिंगही ॲड केला. त्यानंतर आपण जो उभा कापलेला लसूण होता तो ॲड करून घ्यायचा, त्याला छान आपण तळून घ्यायचं आहे. लसूण तळल्यानंतर आपण यामध्ये मेथी ॲड करून घ्यायची आहे. तर बघा, मेथी ॲड करून घेतलेली. त्यानंतर आपण याला छान मिक्स करून घ्यायचं. तीन ते चार मिनिट आपण आता याला छान परतवून घेणार आहेत. तोपर्यंत आपण आता जे वाटण होतं ते काढून घेणार आहेत आणि थोडंसं कोरडं काढून घेतलेलं आहे अगोदर आणि मग त्यानंतर पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं बारीक करून घेणार आहेत. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपली मेथी परतत आलेली आहेत.
तर बघा अशा प्रकारे तुम्ही ते वाटण बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मस्त आपली मेथी परतली. तर त्यानंतर तिला आपण आता साईडला काढून घ्यायची. तर बघा एका डिशमध्ये आपण ही मेथी काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच कढाईमध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा तेल आपल्याला ह्या लसुणी मेथीसाठी जास्तच लागणार आहे, तर जास्तच तेल ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण बारीक कट केलेला कांदा आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर कांदाही आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. त्यानंतर आपण आता यामध्ये लसूण ॲड करून घेणार आहे. तर बघा जो बारीक केलेला होता तो ॲड करून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण छान परतला की यामध्ये आपण आता ड्राय मसाले ॲड करून घेणार आहेत. तर लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे दोन चमचे. त्यानंतर हळद अर्धा चमचा ॲड केलेली आहे आणि काळा मसाला आहे तो दोन चमचे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघा मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करायचे. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं ते ॲड करून घ्यायचं आणि त्याला छान आता मिक्स करून घ्यायचं. तर बघा अशा प्रकारे तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी ॲड करून ते आपण यामध्ये ॲड करून घ्यायचं. त्याला परत छान मिक्स करून घ्यायचं. साधारण तीन ते चार मिनिट आपण आता हे वाटण शिजवून घेणार आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त आपला मसाला तळून झालेला आहे आणि तरीही तुम्ही बघू शकता किती छान आलेली आहे. आणि त्यानंतर आपण आता यामध्ये जी परतवून मेथी घेतलेली होती साईडला ठेवून ती आता यामध्ये ॲड करून घेत ते मिक्स करून घ्यायचं चांगले व्यवस्थित. आणि आता आपण याला तीन ते चार मिनिट छान आता आपण ही मेथी शिजवून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त आपली मेथी रेडी झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे एकदम सिंपल पद्धतीने आपण आज लसुणी मेथी बनवलेली होती. जर ही रेसिपी आवडली असेल तर कोमल्स किचन या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.